यदा कदाचित दादा आणि साहेब एकत्र येऊ शकतात.
महाविकास आघाडीला लोकसभेला यश मिळाल्यानंतर राज्यातील राजकीय वारे उलट्या दिशेनं वाहण्यास सुरुवात झाली आहे. 2 दिवसांपूर्वीच पिंपरी चिंचवडचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची साथ सोडत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. यातच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार असलेले Atul Benke यांनी खासदार शरद पवार यांची भेट घेतली आहे. या भेटीनंतर राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. त्यामुळे अजितदादांचा आणखी एक आमदार पवार साहेबांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याचं दिसतंय. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीत बेनके शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत जाणार का असं विचारलं जातंय. या चर्चा चालू असतानाच बेनके यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
विधानसभेच्या निवडणुकीला अजून 1.5-2 महिन्याचा टाईम आहे. त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस सामोरं जात असताना काही होऊ शकतं, काही म्हणजे काही, त्याच्यावर आत्ता लगेच भाष्य करण्यात काय अर्थ आहे का? यदा कदाचित महायुती म्हणून आम्ही जेव्हा पुढं जातोय तर महायुतीतून सीट शेअरिंगवरून काय होऊ शकतं, यदा कदाचित दादा आणि साहेब एकत्र येऊ शकतात. म्हणून त्याच्यावर मी एक छोटा घटक आहे. मी फक्त 288 पैकी जुन्नर तालुक्याचा एक लोकप्रतिनिधी आहे आणि म्हणून पुढं जात असताना काय होईल हे आत्ता मी कसं काय सांगू शकतो?
आज काय चर्चा झाली पवार साहेबांबरोबर? आज काय चर्चा झाली?
पाऊस काय अजून एवढा पडलेला नाही. मध्यंतरी पाऊस आला, जरा दुबार पेरणीचे संकट थोडं टळलं, पण अजूनही धरणाच्या क्षेत्रात पाऊस जोपर्यंत पडला पाहिला होता, ज्या पद्धतीने धरणं भरली पाहिजे होती तशी काय झालेली नाही. काल गुळूंचवाडीला ॲक्सिडेंट झाला, त्याच्याबद्दल चर्चा झाली, त्याच्यावर काय काय उपाययोजना करायच्या ते खासदार साहेबांनी आम्ही साधक बाधक चर्चा करून साहेबांना थोडंसं ब्रीफ केलं. अशा गोष्टी झाल्या. मग नंतर डॉक्टर साहेबांच्या घरातले काही विषय, त्यांनी तो गाईचा गोठा केला आहे, 7 गायांचा गोठा आहे, तिथं काय काय वेगळ्या वेगळ्या प्रजातीचे काय काय करतात, कशी ब्रीडिंग करतात, असं त्यांनी ती चर्चा केली. याच्या व्यतिरिक्त काय राजकीय चर्चा काही नाही झाली.
अमोल कोल्हे आणि Atul Benke हे जुने मित्र आहेत आणि या निमित्ताने दोघांचा सूर सध्या जुन्नरमध्ये एक दिसतोय. तुतारीत जाण्याचे हे संकेत आहेत.
मी अमोल कोल्हेचा जवळचा मित्र आहे, मित्र होतो आणि मित्रच राहणार. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा राजकीय अर्थ काढण्याची गरज नाही.
Bureau report, Maharashtra news 24.